नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत एक जुना आणि पारंपरिक पदार्थ हुलग्याचं माडगं. हे माडगं ना जुन्या काळी आजारी असल्यास लोकांना केलं जायचं. तर ते आता कसं करायचं ते आधी सांगते. इथे ना मी अर्धी वाटी हुलगे घेतलेत. हे हुलगे तुम्हाला कोणत्या पण असं दुकानात भेटतील, किराणा स्टोअरमध्ये. तर मी अर्धी वाटी घेतलेत हुलगे. आता हे मंद गॅसवर ह्याला मी 5 मिनटं चांगले खरपूस असे भाजून देते. भाजल्यानंतर ते थंड होऊन देते आणि थंड झाल्यावर ते मिक्सरवर असे बारीक करून घेते. जास्त बारीक पीठ करायचं नाही आपल्याला, बारीक रव्यासारखं करायचं आहे त्याला. आता मी ते मिक्सरवर केलेलं दाखवत नाही, डायरेक्ट पीठच दाखवते, वेळ जाईल म्हणून. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पीठ आपलं झालं आहे. पीठ पण अर्धे वाटीत झालेलं आहे. आता एका पातेल्यात ते अर्धी वाटी पीठ आणि त्याच्यात 1 वाटी पाणी टाकून त्याचं असं मिश्रण करून घेते. आधी थोडं थोडं पाणी टाकते, गाठी होत्याला एकदम टाकल्यास म्हणून. आणि आता ते राहिलेलं पाणी सर्व टाकते, म्हणजे 1 वाटी पाणी मला हे पीठ आपलं कालवायला लागलं. आणि इकडे ना आता हे कालवलेलं पीठ आहे ना, हे असंच ठेवते 2 मिनिट. आणि इकडे तोपर्यंत गॅसवर ना एक दुसरं पातेलं गरम करायला ठेवते. पूर्वीच्या काळी ना बायका गाडगं असं ना माठ असं छोटंसं गाडगं, त्या गाडग्यात हे माडगं बनविलं जायचं. ते खूप आयुर्वेदिक असायचं, पण आता माझ्याकडे ते गाडगं उपलब्ध नाही म्हणून मी पातेल्यातच बनविते. तर इथे ना मी पातेल्यात एक 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवते. आपण अर्धी वाटी पीठ होतं आपलं, त्याला 1 वाटी पाणी आपलं मिश्रणात लागलं आणि 3 वाटी गरम करायला ठेवलं. एकूण 4 वाटी पाणी लागतं अर्धी वाटी पिठाला. त्याचं प्रमाण लक्षात ठेवा. आणि हे पाणी उकळलं की नाही की ह्या उकळत्या पाण्यात ते पीठ असं हाटल्यावानी करायचं, त्याला कालवायचं त्याच्यात. माझी आजी ना लहानपणी असं माडगं करायची, मला आठवतंय ते. तर हे माडगं ना आज ज्या लोकांना थंडी ताप झालेली असते ना त्या लोकांना संध्याकाळी हे माडगं प्यायला देतात आणि असं पांघरून घेऊन झोपायला लावतात. म्हणजे खूप घाम येतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा आजार कमी होतो, म्हणजे थंडी ताप कमी होते असं जुनी लोकं म्हणायची. पूर्वीच्या काळी असं भरपूर औषधं दवाखाने नव्हते ना, म्हणून असे घरगुती उपाय केले जायचे. तर आता ह्या मिश्रणात मी थोडंसं किंचितसं मीठ टाकते आणि झाकण टाकून बारीक गॅसवर 5 मिनटं त्याला शिजून दिलं. तर तुम्ही पाहू शकता शिजल्यानंतर कलर त्याचा चेंज झालेला आहे. आणि आता ते पीठ शिजलं की त्याच्यात जेवढं पीठ घेतलं होतं ना तेवढंच गूळ घ्यायचं. तुम्हाला जर जरा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं घेऊ शकता, पण एवढं परफेक्ट प्रमाण होते, जास्त गोड पण नाही खाऊ वाटायचं. अर्धी वाटी हुलगी होती म्हणून अर्धी वाटीच मी गूळ घेतलेला आहे. आणि तुमचा गूळ जर पिवळा असेल तर तुम्ही पाऊण वाटी घ्या, कारण तो जरा कमी गोड असतो, काळा गूळ गोड असतो जरा. आता याच्यात ना ते आपला गूळ असा वितळूस तर फुल गॅस करायचा, हलवायचा, म्हणजे गूळ लवकर विरघळतो. आणि आता गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आणि त्याच्यात बडीशोप अशी ओबडधोबड कुटून टाकायची. तर आपलं माडगं तयार आहे. तर हे माडगं संध्याकाळी पितात, म्हणजे सकाळी आजारी व्यक्ती तो ठणठणीत बरा होतो. तर हे जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे, तुम्हाला माहिती नसेल कदाचित, म्हणून हा तुम्हाला मी दाखवला आहे. तर तुम्ही करून पहा, असं पण खायला खूप पौष्टिक असते हुलगे आपल्या शरीरासाठी. फक्त ज्या लोकांना पित्त आहे ना त्या लोकांनी सारखं सारखं खायचं नाही ना, तर त्या हुलग्याने पित्त वाढतं आणि पित्तात उष्णता, ह्याच्यात हुलग्यात उष्णता पण असते, म्हणून ज्या गरोदर बायका असतात का त्यांनी पण हे माडगं नाही प्यायचं, त्यांना पण उष्णता असते त्यामुळे. तर मग कसं वाटलं तुम्हाला हे माझं माडगं, एक जुना आणि पारंपरिक पदार्थ, ते नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा.